हरिच्या आलो जागरणा, हरिच्या आलो जागरणा, हरिच्या आलो जागरणा. सावध झालो, सावध झालो, हरिच्या आलो जागरणा, हरिच्या आलो जागरणा, हरिच्या आलो जागरणा.
असे सावध कोण आहेत? सावध संत आहेत, संत. आणि संत सावध आहेत. संतांना कळत आहे काळ कधी धडक घालेल आणि कधी घेऊन जाईल सांगता येणार नाही. कारण काळ बोक्या जसा उंदरावरती टिपून बसलेला असतो तसा काळ टिपून बसलेला आहे. नाथ बाबा सांगताय, घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. बाबा सावध व्हा, सावध. सावध झाले. आणि आता ज्ञानोबाराय जे ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ नेवासा ठिकाणी पूर्ण केला. आता पंढरीची वाट धरली आणि पंढरीला गेले. परमात्म्याकडे विनंती करत आहेत, देवा आता माझं काम झालेलं आहे, मी अमृत अनुभव, मी चांगदेव पासष्टी, मी हरिपाठ, मी ज्ञानेश्वरी तयार केलेली आहे, माझं काम पूर्ण झालेलं आहे, आता मला निरोप द्या स्वामी, मला जाऊ द्या. त्यावेळेस देवाला गहीवरून आलं आणि देवांनी सांगितलं, ज्ञानेशा थोडा धीर धर, आता पुढे कार्तिक महिना येणार आहे आणि कार्तिक महिन्यातल्या शुद्ध पक्षामध्ये माझी यात्रा असेल आणि तोच पोहा घेऊन मी अलंकापुराला येईन आणि मी माझ्या हाताने तुला समाधी देईन आणि समाधी देण्यासाठी तू तोपर्यंत वाट बघ. आता तोपर्यंत परमात्म्याची वाट बघत असताना संत वाङ्मय ज्ञानेश्वर माऊलीने निर्माण केलं आणि ते भगवंताचं नाम घेत असताना विठ्ठल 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 भगवंताचं नाम घेत असताना अभंग रचना करत आहेत आणि त्याला शिक्का देत आहेत, बाप रखुमा देवीवरू. हा शिक्का सिद्ध झाल्यानंतर माऊलींनी आपल्या अभंगाला दिलेला आहे. आणि मग परमात्मा येणार आहेत, मला निरोप देणार आहेत. आणि मग वाट बघत असताना अनेक चमत्कार ज्ञाने ज्ञानोबारायांनी केले. भिंत चालवली, रेडा बोलवला. अहो एवढंच नाही, आपले सच्चिदानंद बाबा उठवून बसवले. असे बरेच चमत्कार ज्ञानोबारायांनी केलेले आहेत. कारण संताला ही जनता संत मानायला तयारच नसते. का तर चमत्काराशिवाय नमस्कार कोणी करत नाही, म्हणून चमत्कार करावे लागतात. नाहीतर संत चमत्कार करण्यानेच ओळखू येत नाहीत. संत ओळखण्यासाठी एक दृष्टी असते. ती दृष्टी जर आपण उघडली, ज्ञानदृष्टी, तरच आपल्याला संत ओळखायला येतील. कारण संत नव्हती जगा माणसाच्या सारखे दिसतात तुम्हाला माणसासारखे, पण संत माणसासारखे नसतात माऊली. आता कार्तिक मास लागलेला आहे, गावोगावी कार्तिक स्नान चालू आहे. कारण परमात्मा आपल्या रावळामध्ये बसून सत्यभामेशी यावेळेस बोलत आहेत, सांगत आहेत, सत्यभामा अगं तू माझा खूप व्यापार मांडलेला आहे, तू नारद महाराजांना मला विकलं होतं ग. त्यावेळेस सत्यभामा हसायला लागली आणि सत्यभामा म्हटली, देवा मी तुम्हाला विकलं, पण तुम्ही विकल्या गेले हो सहज, का बरं विकल्या गेले? त्यावेळेस देवांनी सांगितलं, मी भावाचा भुकेला आहे आणि मला प्रेमाचा दुष्काळ आहे ग सत्यभामा. तू माझं पहिल्या जन्मामध्ये कार्तिक स्नानाचं व्रत केलं, ते कार्तिक स्नानाचं व्रत केलं आणि ते व्रत करत असताना तू सुचिरभूत होऊन ब्रह्ममुहूर्तावरती तुळशीला दिवा लावला, माझं अनुष्ठान करत घरामध्ये काकडा घेतला आणि तू घरामध्ये बसलेली असताना माझं निरंतर चिंतन केलं. असं एक महिना तू कार्तिक स्नान केलं, त्यामुळे मी तुला पती म्हणून प्राप्त झालेलो आहे. आणि पती म्हणून प्राप्त झालो म्हणून तू मला विकलं तरी सुद्धा मला काही बोलता आलं नाही. आज जर रुक्मिणी नसती तर मला कोणी सोडवून घेतलं नसतं. कारण या सुखा कारणे देव वेडावला वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. संतांच्या घरी त्याला राहायला आवडतं आणि त्याला या फाजील संसारात पडावं वाटत नाही. म्हणून सत्यभामेला सांगत आहेत, माझं जो कोणी हे कार्तिक मासाचं व्रत पवित्र व्रत करेल त्याला तात्काळ माझं फलप्राप्ती होणार आहे, त्याला सहज हरिप्राप्ती होणार आहे. आणि त्याला हरिप्राप्ती झाल्यानंतर ते माझ्याशी येऊन एकरूप होणार आहे, जशी तू माझ्याशी अनन्य आहेस. कारण माझा गीतेमध्ये एक श्लोक आहे, अनन्याश्चिंतयन्तो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. मी त्याचा योगक्षेम वाहत असतो जो कोणी माझं अनन्य भावाने भजन करतो. बघा, जे कोणी साधू संतांचं ऐकून कार्तिक स्नानासारखं पवित्र व्रत करतील किंवा कार्तिकीमध्ये माझं जागरण करतील, हरिचिंतन श्रवण करतील, त्याला सुद्धा हेच फळ मिळत असतं ग सत्यभामा. आणि आता माझी कार्तिक यात्रा आलेली आहे, मला ही कार्तिक यात्रा झाल्यानंतर हाच पोहा घेऊन मला अलंकापुराला जायचं आहे. कारण चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये काला होणार आहे. आज दशमी आहे, उद्या एकादशी आहे आणि द्वादशीला काला होत असतो. कारण एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञान राजा गोपाळाची लाह्या वाटी. परमात्मा म्हणतायत माझे साधू संत जीव शिव ऐक्याचा काला करत आहेत आणि ह्या लाह्या वाटत आहेत. लाह्यात का बरं वाटल्या जातात हो? तर लाही ही बी रूपाने उरत नाहीये, बीज भाजून केली लाही आम्हा जन्म मरण नाही. आता बी भाजून तडतड त्याची लाही फुटल्यानंतर पुन्हा पुन्हा जन्म मरणाच्या फेऱ्यात पडण्याची गरज नाही, म्हणून प्रसाद लाह्याचा आहे. बघा लाहीमध्ये सुद्धा किती मोठं तत्व आहे. तीच लाही घेऊन अलंकापुराला जायचं आहे, म्हणजे पुन्हा पुन्हा जन्म मरणाच्या फेऱ्यात जे लोक आळंद आळंदीला येतील त्यांना पडण्याची गरज पडणार नाही. नाही तर मग आद्यगुरु शंकराचार्य सांगतायत पुनरुपी जननम पुनरुपी मरणम पुनरुपी जननी जठरे शयन इह संसारे खल दुस्तरे कृपया पारे पाहे मुरारे भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. पुन्हा पुन्हा जन्म मरणाच्या फेऱ्यात पडायचं नसेल तर झोपला बाजूला करा आणि कार्तिक स्नान करा, भगवंताचं चिंतन करा, जेणेकरून पुन्हा पुन्हा आईच्या पोटात उलट लटकायचं काम नाही. कारण तिथं काही एसीची रूम नाहीये माऊली. तिथं आई जर तिखट खाते तर आपल्याला चटके बसतात, चटके, आणि मग जीव देवाला म्हणतो एक.
एक वेळा करी या दुखावे गळे, एक वेळा करी या दुखावे गळे, एक वेळा करी या दुखावे गळे, एक वेळा करी या दुखावे गळे. दुरितांचे जाळे उगवणे, दुरितांचे जाळे उगवणे, दुरितांचे जाळे उगवणे, दुरितांचे जाळे उगवणे. आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, रात्र आणि दिवस पांडुरंगा. आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, रात्र आणि दिवस पांडुरंगा, पांडुरंगा, पांडुरंगा.